बदलापुरात आयोजित राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाला सुरुवात झाली असून वारकरी बांधवांकडून या महोत्सवाला मोठा प्रतिसाद मिळतोय. अंबरनाथ तालुका आध्यात्मिक समिती आणि आमदार किसन कथोरे यांच्या वतीने या कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. मागील 22 वर्षापासून अखंडपणे बदलापूर शहरात राष्ट्रीय कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात येतोय. 8 दिवस चालणाऱ्या या कीर्तन महोत्सवात राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील नामवंत कीर्तनकार सहभागी होणार आहेत. समाज प्रबोधनासोबतच तरुण वर्गाला अध्यात्माची आवड निर्माण व्हावी हा या कीर्तन महोत्सवाच्या आयोजनाचा उद्देश आहे. त्यामुळेच राष्ट्रीय कीर्तन महोत्सवात तरुणांची उपस्थिती उल्लेखनीय आहे. या कीर्तन महोत्सवाला अंबरनाथ, बदलापूर, मुरबाड आणि ग्रामीण भागातील वारकरी संप्रदायातले मान्यवर आणि नागरिकांनी पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. तर आमदार किसन कथोरे हे देखील स्वतः वारकरी वेशभूषेत कीर्तन महोत्सवाला उपस्थित होते.